हे अकडनं आम्ही ना गोव्यात ना अकडी चालला खय सावंतवाडीत, पण ह्यो जो रस्तो हा ना भारी भारी वाटलं ना श्रावणी?
हा मस्त एकदम निसर्ग भारी आहे बघू. आणि येऊ शकता तुम्ही.
केळीच्या बाग तर एकदमच भारी.
हॉटेल चांगले चांगले, केळीचे बाग, फणस, लाकडी खेळण्याची दुकानं आहेत.
केळीच्या बागा, फणस.
आता हे बघू शकता तुम्ही दोन्ही साईड कशी ग्रीनरी आली.
काय
नाही. अरे अरे
अरे
अकडे घे,
अगदी गेले पुढे तू करा.
बघलंय,
तो समोर हा. धरा रे गरजीनं.
उडून टाकशी आमका.
धरा रे.
आमका एरोप्लेनचो फील करून
उडणार नाही, काय टेन्शन घ्यायचं नाही.
आले ना, एरोप्लेनचो फील येतो आमका.
हा
आता पुढे रस्तो नाही, असाच डायरेक्ट बघा रस्तो दिसता.
धरा रे. ए धरा.
जरा हे बघा जेवण खाऊन मस्तपैकी आता हय जिरू खय इला माहिता हय काय ता गो के एस आर काय ता काहीतरी बराचसा नाव हा तुमका समजातच व्हिडिओत पुढे. तर ॲक्वेरियम बघू केला आम्ही आमच्या सिंधुदुर्गातला म्हणण्यापेक्षा ह्याच्यातलाच राय महाराष्ट्र महाराष्ट्र राज्यातलाच एकमेव असा ॲक्वेरियम आहे. तुम्ही पण यावा बघू जरा. आणि आतमध्ये येऊचो रस्तो पण भारी असा. K S R global aquarium काय नाव आहे? K S R global aquarium.
पण येऊ शकता.
अरे ह्या काय एवढा आई नाही येऊ शकता आई भाऊ ना पुन्हा.
आई आई पण येऊ शकता. गाडी घेऊन.
ते बघा K S R global aquarium म्हणून आहे. आणि आता आपण आतमध्ये चाललो आहे.
अबे इथे गाडी काय आहे?
आयकन माहिती होता काय गो श्रावणी?
होय होय, ऐकून माहिती होता.
हा आहे बघ तिकीट काउंटर आहे. आता बघूया काय आहे ते तिकीट. आणि माशाच्या तोंडात फोटो काढायचा आहे काय ते बघ एवढं. तर हे बघा आता आपण ना कि
अबे तिथे बघ
थांब जाऊया जाऊया त्याच्यामध्ये उभे राहा जावा. तर आता काय माहिती आहे आम्ही किती जण होता, चार जण मोठी आणि ही दोन चिंडके. तर आमची किती घेतल्यानी पाचशे रुपये घेतल्यानी आज. त्या माशाच्या तोंडात ना जाऊया आत. वाव हा रे
तो बघा, तो बघा, तो बघा.
हा रेडवाला कोई आहेत ते, कोई कोई फिश आहेत. तर मित्रांनो भारी असा. आणि खाली बघा कटोडो नाही हा.
दोन दिले.
कोई फिश आहे बाबू तू कोई. बघा आतमध्ये इले इले ह्यो खेकडो दिसतो तुमका. आणि याच्यानंतर बघूया इकडे काय काय आता.
मम्मी आपण काय बघू शकतो.
ती वेगळी आहे बाबू, ती छोटीच राहते, ऐकलं वाढत नाही ती, छोटीच राहते. या यो यो
तिथे छोटे जातात
बेबी आहे ती, बेबी हात दे असा, काय नाही करत. ही बघा, ही या गायची माहिती आहे.
हा ना.
बघ टॉर्टॉइज इकडे इकडे. हे बघा डक आहेत.
तेव्हा इथं
आणि आता झुलत्या पुलावरनं जाणार आहोत आम्ही, झुलत्या.
मम्मी
ताई अकड ना वरती, चला काय पडत नाही आता,
एक्साइटेड.
थांब. हा चल. अरे काय नाही बघ, चल चल चल
दीदी
तिकडे बघ. थांब. श्रावणी आणि दीदी आहेत दा.
तिकडे नको पहिले. पप्पा आता सगळी फिशच आहेत, बाकी काय नाही.
तिकडे आहेत आतमध्ये वेगवेगळे, बघूया चल.
आता पाण्यात खेळतात.
सगळी मजा करतात बरा, लहान मुलांका आणूक बरा. ही काय करता त्या कासवार बसताय का या?
जाऊ पाण्यात, पाण्यात जाऊ.
नको. ते मित्रांनो सगळे कोळी मासे आहेत हे बघा.
कोळी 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 कोळीनी चट्टी करता टट्टी काही.
पकड,
बेबी कोणी नाही.
बेबी बनी नाही. हा बा, हा छोटा साहेब.
ए मंकी, वेगळा मंकी
हो मित्रांनो, कोणतो भारीच आहे छोटू, पण तो जरा दुःखी दिसतोय बघा.
का?
त्याला आवडत नसणार असं आतमध्ये.
कोण येते?
दीदी सारखे आहेत ते ताणून झोपणारे,
आपण हे कोण आहे खालते?
काय माहिती. तर साईंद्रा बघा, साईंद्रा, साईंद्रा कसे असतात तसेच आहे बघा.
खूपच वापस आहे.
होय होय.
अप्पू मला चिमणी हवी होती, मी तर किती
हे पण बाबू हे बाहेरचे, आपले बाहेरच्या देशात असतात तसे. हा हाय.
होय होय होय. आ हे कोण आपण यो? हो कोण आहे तो
मला काय माहिती, वेगळाच आहे कुठला तरी प्राणी आहे हातपी. तो वाला कुठे? तो अजून पण तिथेच आहे.
नाही, हाच आहे, हाच आहे.
ना दोन आहे.
मित्र? तुमका कोण माहित आहे का यो कोण हा तो? केवढो छोटो माहित, माझो हात बघा केवढो हा, तेवढो होतो बघा. चावाक बघता, चावाक बघा बघा बघा.
अप्पा हे मोठे झाले की कसे वाटतील?
मोठे होतील तरी काय माहिती.
खंय चढता तो वरती
हाय
वरती बघ.
तो. एक एक तर झोपेच काढता. गरमी बिचाऱ्यांका, त्यांका पण गरमी होत असतली.
अप्पा ह्याच्या आधी एसी पीसी
बघा नाही ना, एसी बी सी नसतो. चल आता वरती जाऊया. दमली आहे तकडी, बसली आहे ती बघा. हे
ओ चला.
सुरुवातीला जी तुम्ही तिकीट काढली ती तिकीट कुठेही टाकू नका, कारण ती तुम्हाला इथे जेव्हा आतमध्ये तुम्ही एंट्री करणार तेव्हा तुम्हाला ती लागणार तिकीट. त्याच्यामुळे तिकीट काढून झाल्यानंतर ती फेकून देऊ नका, कारण इथे एंट्री करताना तुम्हाला ती तिकीट दाखवावी लागते. बघा ही सुरुवातीला जिला आपली तिकीट मिळालेली ती इथे द्यायची आणि नंतर आतमध्ये प्रवेश करायचा. नियॉन नियॉन फिश आहेत ते. हे कसे आहेत बाबू?
एक शर्ट करून दे बाबा.
अबे कोणते फिश आहे? अबे कोणते फिश?
आता मित्रांनो मी बोला काय, तुम्ही फक्त बघित जावा. हे टिन फॉईल आहे, टिन फॉईल.
काय खाताय? ए हा बघ कसा.
देवगडाक आपण गेलो होते पण अजून
अबा हा कसला मासा आहे? चावतो.
काय हा
अबा हा आपल्याकडे होता ना दीदी, हा आमच्याकडे हाय.
हा आहे आपल्याकडे. यांका होय का विचारू होयो, आणलो असतो
हाय आपल्या खाऊ हा
आपल्याकडे. हा हा आपल्याकडे मोठा आहे याच्यापेक्षा.
तो बाबा बेबी.
जायंट गुरामी. कोणाक होय असलो तर माका कॉन्टॅक्ट करा, माका माझो देवचो हा. बाबू पिराना,
अबा तो वरती पण कोणता वेगळाच आहे.
हा श्रावणी पिराना बघ, रेड बेली पिराना,
अप्पा पिराणाच्या वरती हा कोणता आला? पिराणाच्या वरती हा कोणता? त्याच्या मागे पण हा पिराणा तेच नाही होत आहे.
टायगर कॅटफिश.
टायगर किती आहेत बाबा? तीन आहेत नाही चार आहे.
पाच आहेत पाच.
अबा हा आपल्याकडे होता ना?
पिकॉक बास.
हा कोणता?
हा कोणता?
ए हा शॉक देणारा मासा
अबे ते पंख बघ.
कॅटफिश बाबू हा होता आपल्याकडे, माहित आहे ना? वसंत विजय मध्ये दिलाय आपण.
तो बघ ऑक्टोपस.
हो हो सगळं बघा. ऑक्टोपस नाही तो, स्टिंगरे स्टिंगरे
मी पहिल्यांदा ऐकतोय नाव. एकटाच आहे तो. मम्मी तिकडे दोन आहे ते बघ.
दोन आहेत, दोन आहेत.
फालतू कशाला बसले?
ही वाघ आहे सर, वाघ आहे.
स्टिंगरे.
माहिती आहे.
Oscar Oscar.
आपण इथे खेकडे पण दिसणार.
हम्म
हा कोण आहे? हा मोठा आहे.
हे काय आहे?
चिंगरू.
म्हणजे
प्रॉन.
अच्छा चिंग
हे आपण किती छोटा आहे.
सगळे आमचे फॅमिलीतली बघतात, मासे बघतात. हे बघा, हे फंटोसा फंटोसा म्हणून ब्ल्यू कलरचो असता. चला चला
आता आपण वरती जाणार.
आता आपण वरती जाणार आहोत. चला चला चला
चला मित्रांनो, चला.
चला.
ए, ए, वरती बघ.
कसे जात आहेत बघ लाईनीत.
हडकू आलंय बघ.
काका ट्रान्स ट्रान्सफर आहे.
आणि इकडे डिस्कस आहेत.
दीदी
हे बघा, हे डिस्कस मासे भारी असतात ना, बघित एकाच जागी थांबतले बघा.
अबे ते खेकडे नाही आहे.
नाही अजून तरी दिसले नाही मोठे मासे रे बघ. हे कॅटफिश आहे, यांना मासे लागतात खायला.
ए कॅटफिश लावलं होतं बघ. आया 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 आया. कॅटफिश दीदी, दीदी नाही आहे इथे.
हे बघा मित्रांनो कसं बघता
संपलं पप्पा.
मासोच होय काय बघा जितो हा.
ओ संपलं.
तोंडच उघडता फक्त.
हे आई ह्याच्यातले आहेत ते समुद्रातले, खाऱ्या पाण्यातले. बाबू कोणता या? लायन फिश, खाऱ्या पाण्यातले, खाऱ्या पाण्यातले.
मस्त लय आवडतं.
हे बघ लावणी, हे बघ, हे बघ.
पालखी असतात ना त्याला
आणि तो तुझं आवडीचो नाहीच हा भगवो आणि पांढरो पूर्ण खया हा तसलो.
तो खाली ही ती जात पण.
होय होय. तर मासे बघून दमली आणि माशावर येऊन बसली. मागची बॅकग्राऊंड भारी आहे फोटोसाठी. इकडे बघ, तिकडे कोण आहे ते बघ, कोणतरी आहेत, पक्षीच आहेत ते बाबू. असे बाहेरनच बघायचे त्यांना. पोपटत ते गाळी घालतं त्यांका, असा पॅक करून ठेवले नाही ना, गाळी घालतायत ते. तो बघ मोठे पोपट ते बघ, दिसले?
मोर आहेत ते मोर.
कोण मोर नाहीत ते, पोपटत ते. हा बघा मित्रांनो, मोठे आता एकदम. हे बघा
इमो इमो इमो
इगुआना येईल हा तो बघ.
धावत येतो.
हा मग तो बघ ग्रीनवाला, तो बघ.
चल बघूया.
हा बघ इथे बाजूला, हा बघ.
अय, या साईडला कोण आहे? ह्याच्या आतमध्ये कोणच नाही. हे क्या देत
हो ते वेगवेगळ्या प्रकारचे आहेत ते बघ.
पप्पा हा पहिल्यांदा बघतोय झोपेत आहे.
हम्म
प्राणी झोपतात.
बारक्यांका हाणूक तसा बरा, तसा बारक्यांका येऊसाठी मस्त फिरा बिरासाठी. हो बघा लहान मुलांका फुल धमाल. नको तिकडे चल, झालं ते गेले बाहेर, ते बघितलं आपण. कुठे आहे? तिकडेच आहेत. फिरान बिरान मस्त इला होय, खादडूक बसलेत परत. हे बघा आई वाट बघता माझा कधी येतला, माझा कधी येतला. ते बघा इथेच बाहेरच आहे, त्यांचंच आहे ते कॅफे. तर त्याच्यामध्ये आपण मसाला चाय सांगितले आहे, लेमन सोडा सांगितलं आहे आणि आईस्क्रीम सांगितलं आहे. आई चाय पिता, हे आईस्क्रीम, चाय, आईस्क्रीम, चाय आणि मी भद्दा असा लेमन सोडा. तर मस्त वाटला मित्रांनो. आणि लहान मुलांना तुम्ही आवर्जून अकडे आणू शकतास, लय भारी अशी जागा असा. आणि माशाक जेव्हा तुम्ही आतमध्ये जाताल तेव्हा थंय ए सी असा आणि बाकीच्या गरमीत जरा ह्या होता. तर नक्की भेट द्यावा इलास की सावंतवाडीत. S R K global aquarium नेटवर टाकलास एका मॅप का, तर तुमका डायरेक्ट लोकेशन दाखवतली. मित्रांनो ह्या साईड कमी बघलंच नव्हतं, गाडी पार्क केल्याने अकडी इले. डोंगर बघा कसले तगडे आहेत ते, जबरदस्त वाटतंय बघा. आणि आम्ही गाडी ती बघा थंय पार्क केला. तर चला आता आहे ना जातलो डायरेक्ट घराक, म्हणजे काही शिरगावात जातलो. तर ह्यो व्हिडिओ कसं वाटलं तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हय कोण कोण येऊन गेला आणि कोणाकोणा घेऊचा त्यांनी पण माका कमेंट करा की हय आम्ही येतलो किंवा येऊन गेला. तर चला ह्यो व्हिडिओ हय संपवतोय, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, जय सद्गुरू.